नमस्कार मंडळी, राम राम. दारू, दारू आणि दारू. दारू माणसाला माणसातून उठविती. दारू 100 एकर जर रान असलं तर 100ला 100 फुकायला लावती. दारू गावासंग भांडणं लावून देती. दारू बायको आणि नवऱ्यामध्ये भांडणं लावती. नवरा बायकोचं समजा भ्रष्ट करून टाकती. किती दारूचे नुकसान सांगावं तू, किती दारू बेकार आहे, किती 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 बेकार आहे सांगावं. किडनी जाती, लिव्हर जातंय, माणूस जातंय शेवटी. इतकी दारू बेकार आहे. मित्रांनो, लोकाला नाव बोट ठेवण्यापेक्षा आज मी तुम्हाला दारूमुळं किती नुकसान होतं हे सांगणार आहे. नुकसान किती होतंय आणि किती सहन करायचं नुकसान दारूमुळं. एक व्हिडिओ काही लय मोठा होणार नाही, पण व्हिडिओ कंटिन्यू पुढे करीत राहा की तुम्हाला कळल की दारूमुळं किती नुकसान होतं या. आणि थोडंफार जर समजलं तर सोडून बी द्या. तर सुरुवात माझ्यापासूनच करतो, कारण की लोकाला नाव बोट ठेवण्यापेक्षा सुरुवात माझ्यापासून करतो आणि पुन्हा बाकीच्या बेवड्यावर येतो. जमतंय ना? तर दारूमुळं नुकसान सांगतो, माझं वैयक्तिक माझं नुकसान किती झालेलं आहे दारूमुळं. <clears throat> राजासारखा माणूस आहे, राजासारखा, बापाला एकुलता एक आहे, काही गरज नाही डोसक्याला ताण घेण्याची, जमीन खायापुरती पोटापुरती आपल्या हाया. पण नाद लागला घोड्याचा. वडिलाला म्हणलं मला घोडं घेऊन द्या. मग त्यांना बी वाटलं बाबा हा एकुलतं एक काय मागायला लागले आपल्याला घोडंच. त्यांनी दिलं घोडं घेऊन, घोडं घेऊन दिलं. पण त्याआधी मी दारू पित नव्हतो. घोडं घेऊन दिलं, पुन्हा घोडं घेऊन दिल्याच्या नंतर मी कुठं बुटं सुपाऱ्या करायला लागलो, म्हणजे लग्नाच्या सुपाऱ्या केल्यानंतर चार पैसे यायले जवळ. आणि लग्नाला गेल्यानंतर तुम्हाला तर माहिती आहे की दारूशिवाय लग्न नाही. या घोड्यावाले घ्या पॅक, या घोड्यावाले घ्या पॅक. घोड्यावाले गेलं आणि घेतला पॅक, बरं वाटला. मग पुढे चलून हळूहळू हळूहळू पैसे यायला लागले सुपाऱ्याच्या जवळ. मग ना लागला नाद, गेलो आहारी दारूच्या. मग आहारी गेल्यानंतर लग्नाला घोडं घेऊन मी जायचं मी, आणि लग्न लागल्यानंतर घोडं मला घेऊन यायचं वापस. म्हणजे कसं, जाताना मी सावध राहायचं आणि तिकून येताना मी कोमात जायचा, त्याच्यामुळं घोडं मला घेऊन येत होतं. तर भावांनो, हे सांगायला लागलो तुम्हाला कशासाठी की दारूमुळं नुकसान किती होतं आहे माणसाचं. घरच्याला कळालं बाबा पोरगं आता दारूच्या खूप आहारी गेलेलं आहे. मग त्यांनी ते घोडं विकून टाकलं. म्हणजे दारू नसतो पेलो तर घोडं राहिलं असतं. किती मोठं नुकसान झालं, घोडं गेलं. मग पुढे चलून थोड्या काही काळानंतर माझी आणि वडिलाची थोडी काही नॉर्मल किरकिरी झाली असेल, झाली किरकिरी झाली. ते मी होतो दारूच्या नशेमध्ये.
मग काय, मग 240 घेतली ना, रोगेल रोगेल आपल्या मराठी भाषेत इंड्रियल इंड्रियल पेलं. इंड्रियल पेल्यानंतर 240 घेतल्यानंतर 8 दिवस कोमामध्ये. कशामुळं? दारूमुळं. 8 दिवस कोमामध्ये. दारू पिली असेल मी कवड्याची 100 रुपयाची, तर दवाखान्यात बिल झालं 1,80,000 रुपये. 100 रुपयाची दारू, 1,80,000 रुपये बिल. बघा आता. मग तिथून पुढे एक 4 वर्षे घरामध्ये पिठाला मीठ लागलं नाही. काय खायला लावून काय नाही काय नाही, कशाचाच कशाला मेळ नाही. 4 वर्षे. आपण गरीब परिस्थिती कुटुंबामधले, कुठं आपल्यापाशी एवढा पैसा आहे? दणकून 1,80,000 गेले दवाखान्यात निघून. आणि पुन्हा नंतर सांगतो भावांनो, हे जे सांगतो हे दारूचे नुकसान सांगतोय फक्त. पुन्हा थोड्या काळानंतर <clears throat> अशीच एका दिवशी फुल झाली दारू. मला लाज वाटत नाही, मी माझं वैयक्तिक सांगायला लागलो नुकसान दारूमुळं किती झालंय ते. कुणी असतील हातभट्टी प्यायची, मरणाची कोणती बी प्यायची, आणि पुन्हा सज्जनासारखं आम्ही नाहोत त्यातले आणि आम्ही कोणतीच पेत नाहोत, तुम्हाला सुंबळ्या हो मरे आई पुढे कापावं लागतं या. प्यायची तर पेलीच म्हणायचं का, कुणाच्या बापाला भ्यायचं या? हातभट्टी प्यायची ना आम्ही त्यातले नाहोत सुंबळ्या, तुला कापावं लागतं मग मरी आई पुढे लबाड बोलल्यामुळं. <clears throat> तिथून पुढे थोड्या थोड्या दिवसांनी पिली दारू, झाली फुल. फुल झाल्यामुळं एक हरामखोर अवलादीनं, बार बाप्यानं, आल्या गेलेल्याच्या पोटच्यानं त्यांनी घेतला माझा मोबाईल काढून. मोबाईल घेतला काढून, मोबाईल घेऊ जा काढून, पण भावांनो ते मोबाईल होता 12,000चा. 12,000चा मोबाईल. पण तेवढं काय मोबाईलचं दुःख वाटलं नाही, पण त्या मोबाईलमध्ये जे होतं ते लाखो कोटी रुपयाचं होतं त्या मोबाईलमध्ये. ते म्हणजे माझं चॅनल होतं त्या मोबाईलमध्ये, ज्ञानोबा एक शेतकरी हे चॅनल होतं आणि चॅनल मॉनिटाईज झालेलं होतं. आणि वरी मी म्हणतो $60 पडलेले होते त्या चॅनलवर, $60. आणि आतापर्यंत मी यूट्यूबचं पेमेंटसुद्धा उचललं असतं. ते माझं चॅनल गेलं, मला त्याची ईमेल ID ते माहीत नव्हती. पण हे का सांगतोय मी की हे दारूमुळं झालं. दारू जर नसती पिली माझा मोबाईल राहिला असता, आणि माझा मोबाईल राहिला असता माझं चॅनल राहिलं असतं. किती दारूमुळं नुकसान आहे बघितलं का? समजाच भ्रष्ट झालं, बर्बाद झालं दारूमुळं. त्यामुळं म्हणतोय दारू प्यायचीच कशाला. पुन्हा पुढे चालून मग काय केलं, ज्यांनी मोबाईल हाणलाय त्याच्याकडं तर जाताच येईल, पण ते काही सुखासुखी मरणार नाही भावांनो. आळ्या बिळ्या पडून त्याचं नायनाट होऊन जाईल. तुम्ही म्हणताल असा सराप देऊ नये. अहो लोकाची चोरी करणं ते त्याला काय फुकट मला मोबाईल भेटला होता का? ते मोबाईल घेण्यासाठी मी एक महिनाभर काम केलं होतं लोकाच्या इथं, आणि त्यावेळेस मला ते मोबाईल भेटला होता.
मग जाऊ द्या त्याचं ते. तुम्हाला हे मी सांगितलं ना की दारूमुळं किती नुकसान होतं या, किती नुकसान होतं या. बरं खरं सांगा, दारू पिदाड्याला कोण चांगलं बोलतं या? कोण चांगलं बोलतंय? कोणीच चांगलं बोलत नाही. बायकोसुद्धा चांगलं बोलत नाही, तर बाहेरल्याची काय आपण आशा करायची आहे? पिदाड्याला स्वतःची बायकोसुद्धा चांगलं बोलत नाही, कुठं त्याला इज्जत नाही, क्रेडिट नाही, मग कशाला प्यायची आहे? म्हणून मी स्वतःहून आपल्या टीव्हीवर जे आडी ती आडूटाईच दारू सोडा म्हणून ते औषध मागविलं. ते औषध घेतल्यापासून समजा बंद आहे. तुम्ही म्हणताल असं औषधन फाफून काय दारू सुटत नसते, नसत्या सुटत, मलाही माहिती आहे. पण कुठंतरी कुणावर तरी आपलं वाटोळं होऊ लागल्यास आणि आपली बरबादी होऊ लागल्यास आणि आपलं नुकसान होऊ लागल्यास कुठंतरी कुणावर विश्वास ठेवणं महत्त्वाचं आहे. आणि ते विश्वास मी ठेवला 50% त्या औषधाचं आणि 50% आपल्या मनाचं, असं मिळून 100% जर झाली बंद तर चांगलंच झालं ना. किती नुकसान झालं हो, घोडं गेलं, औषध पिलं, मोबाईल गेला, चॅनल गेलं. आतापर्यंत त्या जवळपासच्या गावामध्ये कुणीच यूट्यूबला नाही, तर मी पहिला होतो आणि पहिलं पेमेंट उचललं असतं. इतकं नुकसान झालेलं आहे. कशामुळं? त्या नासक्या दारूमुळं, त्या तिरस्कार त्या दारूचा. तर जर हे तुम्ही व्हिडिओ बघत असाल पिणारे, खरं तुम्ही विचार करा, तुमचं पण काही ना काही नुकसान झालेलं आहे, भरपूर नुकसान झालेलं आहे, पण हे आपल्याला कळत नाही. मग किती दिवस नुकसान करून घ्यायचं? कुठंतरी आपण हे थांबवलं पाहिजे. कुठंतरी हे थांबवलं पाहिजे. तर सोडून द्या दारू आणि चांगलं मार्गदर्शन घ्या. बास आज एवढंच. पुढच्या व्हिडिओमध्ये आता बाकीच्या बेवड्याबद्दल बोलल. आज माझं सांगितलं मी एकदम शॉर्टकटमध्ये. जय जवान, जय किसान.